नमस्कार मित्रांनो, खजिने सर आणि मी आम्ही दोघेही एके ठिकाणी लग्न समारंभासाठी जात आहोत आणि मग लग्नात गिफ्ट काय द्यायचे यासाठी आम्ही एका दुकानामध्ये थांबलेलो आहोत. मंठा या ठिकाणी समृद्धी जनरल स्टोअर्स आहे आणि एक सुंदर असे गिफ्ट आर्टिकल या दुकानामध्ये आम्हाला पाहावयास मिळाले. गिफ्ट म्हणून आम्हाला विठ्ठल रुक्मिणीची सुंदर अशी फ्रेम या ठिकाणी फारच आवडली आणि त्या दादाला आम्ही तीच फ्रेम पॅक करण्यासाठी सांगितली. अगदी रिझनेबल रेटमध्ये सुंदर सुंदर गिफ्ट आर्टिकल्स आहेत. कधी आलात तर नक्की भेट द्या. इकडे गिफ्ट पॅक करेपर्यंत खजिने सर आणि त्या दादांचा खूप छान संवाद त्या ठिकाणी सुरू होता आणि त्या दादाने खूप छान या ठिकाणी गिफ्ट पॅक केले होते आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये आम्हाला ती फ्रेम या ठिकाणी दिली होती. मित्रांनो, लग्न कुणाचं आहे तर माझ्या मैत्रिणीच्या बहिणीच्या मुलीचे लग्न आहे आणि लग्नाला आम्ही यासाठी जात आहोत की या लग्नाच्या निमित्ताने माझ्या मैत्रिणीची आणि माझी 15 वर्षानंतर भेट होणार आहे आणि या भेटीसाठीच आम्ही मुद्दाम जाणीवपूर्वक या लग्नासाठी जात आहोत. वाटूर फाटा, जिल्हा जालना या ठिकाणी आम्ही लग्नासाठी जात आहोत. या माझ्या मैत्रिणीच्या बहिणी आहेत, ही आहे रोहिणीताई आणि त्या ठिकाणी वरमाई बसलेली आहे आणि ती आहे रंजनाताई. त्या रंजनाताईच्याच मुलीचे वैष्णवीचे आज लग्न आहे आणि त्या लग्नासाठीच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हे पहा, वरमाईसोबत फोटो या ठिकाणी काढलाय. सुंदर वरमाई या ठिकाणी दिसतीये. त्याचबरोबर हे आहेत वरबाप म्हणजे आमचे भाऊजी, त्यांना गिफ्ट्स या ठिकाणी खजिने सर देत आहेत. या आहेत नवरीच्या आजी. त्यानंतर ही माझी आहे मैत्रीण रेविता, जिला मी 15 वर्षानंतर भेटतीये आणि त्याचबरोबर ही माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे निकिता, जी पुण्याला MPSCची तयारी करत आहे. अतिशय हुशार आणि गोड अशी ही माझी मैत्रिणीची मुलगी आहे. त्याच्यानंतर ही माझी मैत्रीण आहे राजश्री आणि त्याचबरोबर आणखीन माझी मैत्रीण आहे ती म्हणजे मनीषा, जी निकिताच्या बाजूला या ठिकाणी बसलेली आहे. आम्ही सर्व मैत्रिणी आज जवळपास 10 ते 15 वर्षानंतर या ठिकाणी भेटत आहोत आणि म्हणून या लग्नाच्या निमित्ताने आमच्या सर्वांच्या भेटी होतील, आम्ही सर्वजण या ठिकाणी भेटू यासाठीच आम्ही मुद्दाम या ठिकाणी लग्नासाठी आलेलो आहोत. या आम्ही चौघीजणी आहोत की ज्या आम्ही 10वीला सोबत होतो. आणखीन दोघीजणी आहेत ज्यांची आमची भेट व्हायची आहे. मित्रांनो, या विवाह सोहळ्यामध्ये अचानकपणे वाघमारे दादा आणि वाघमारे बहिणींची देखील भेट झाली. खूप आनंद झाला दोघांनाही भेटून. आज लग्न समारंभ म्हटलं की प्री वेडिंग फोटोशूट हे आलेलेच आहे. तर चला, विवाह सोहळ्यातील अतिशय सुंदर क्षणांचे आपण साक्षीदार होऊयात.
घोड्यावरून दौडत दौडत ती छोटी जाणारी एक दिवस त्या घोड्यावरून येणाऱ्या नवरदेवाची स्वारी कशी असेल असंही बघते. अहो, माझा संसार कसा असणार आहे? सदरील सुंदरशा गीतामधून.
मित्रांनो, नातेवाईक, मित्रपरिवार, आप्तेष्ट या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अतिशय सुंदर हा विवाह सोहळा या ठिकाणी पार पडला. वैष्णवी आणि जावई अतिशय सुंदर या ठिकाणी दिसत होते. आपण या सर्व क्षणांचे साक्षीदार होऊयात.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते, नारायणे नमस्तुते. मी तो चिरंजीव यांना विनंती करतो की त्यांनी या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं. छत्रपती शिवाजी महाराज की. पलावया हे मानवजातीच्या राजहंसा, नाही विसरलासी यावया, नाही विसरलासी यावया. वधू चिरंजीव सौभाग्यवती कांचनी वैष्णवी
जिजा माऊली
व वर चिरंजीव समाधान.
तुला वंदना तुझ्या प्रेरणे.
मित्रांनो, या विवाह सोहळ्यामध्ये अतिशय स्तुत्य उपक्रम हा वाटला की या नवदाम्पत्यांनी आपल्या विवाहाची सुरुवात, आपल्या जीवनाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या स्मरणाने करण्यास ठरवले आणि म्हणून विवाहाची सुरुवात या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून या ठिकाणी करण्यात आली.
मम हृदय निवासं श्री गणेशं नमः. मोरया सिद्धिराम बल्लाळो मुरुडम विनायक महा चिंतामणी देवरम लेण्यांद्रियो गिरिजावरं सुवरदं विघ्नेश्वर.
वधूवर येती करा जोडुनी, प्रथम करी तुझ प्रणाम, इष्टदेवता शुभमंगल.
त्याबलंत देवा लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि सुमुहूर्त सार्वधान्य कुलदेवता राहिलेल्या पाहुणे.